ना हो ना यूं निगाह हमसे, हो जाए कैसे गुनाह हमसे, ऐ दिल, ऐ दिल, ऐ दिल, ऐ दिल. कसम खुदा की यही कहूँगा, ना जीना जीना जीना. चला, आवाज यायला लागलाय का रे? आवाज यायलाय? हा, सगळ्यांना आवाज यायला लागलाय ना? हा, अरे चकवा का काय, हे तर भूत बीत आहे, मी चकवा द्यायला लागला. हा, सांगता एकीकडे, येता एकीकडे. या या, तुम्ही ऑनलाईन तर या. तुम्ही माझा हाल बघू नका, तुमचं लय हे असतंय तसं कसं. हा हा, सांगतो सांगतो, या तर तुम्ही ऑनलाईन तर या. लगेच तुम्ही बोकांडी बसल्यावर करता लागा नो. थांबा जरा, लाईव्हला यायला लागले ते, जरा व्हिडिओ लाईक करा थोडा. हा, 4 दिवस झाले एकच शर्टात. तुम्ही महत्वाची माहिती बघत जाऊ नका. मास्तरनं शर्ट घातलाय का, मास्तरनं दाढी केली का, हेच करत जावा. हा, थांबा, या या जरा या. सॉरी सॉरी दादा. ॲक्च्युली झालं होतं काय, आपलं लाईव्ह ॲपवरचं लेक्चर चालू होतं ना, त्यावेळेस गावाकडले मित्र आले होते. मग ते गप्पा मारत चहा पाणी तर करावं लागतं, मग त्याच्यामुळे ते अकॅडमीवर गेलो, अकॅडमी ते दाखवली जरा. त्याच्यामुळं मी यायला आत्ता चालू केलं तर इथं शेड्यूल कॅन्सल झालं होतं. हां, चला, हां, नियोजन सांगायला लागलोय. भावांनो, एक मनापासून सांगा जरा, बसतो जरा मी पण. महत्त्वाचं नियोजन आहे. ह्यातले SSC GDची तयारी करणारे कोण आहेत दादा? SSC GDची तयारी करणारे किती जण आहेत दादा? थांबा जरा 2 मिनिटं. बाकी सगळं सोडा रे, मटणाचं नियोजन वगैरे सोडा रे. हा, सांगतोय सांगतोय. SSC GDची तयारी करणारे प्रॉपर कोण आहेत दादा?
हां, मी हां जर म्हणजे भरपूर पोरं आहेत जी SSC GDची तयारी करते ती. भावांनो, एक महत्त्वाची गोष्ट काय, SSC GDचं आता पोरं एक म्हणायला लागलेत काय की SSC GDचं सर हॉल तिकीट आता येईल का? पहिली गोष्ट तुम्ही या गोष्टीमध्ये राहू नका की SSC GDचं हॉल तिकीट आता येईल, फेब्रुवारीमध्ये येईल. आणि आता उद्या म्हणजे उद्या 1 जानेवारी दादा, आपल्याला टायमिंग जवळपास नियर बाय धरलं तर एक 40 दिवस आपल्याला टायमिंग गावतंय दादा. ग्रुप डीचं फॉर्म 23 तारखेला चालतंय, त्यामुळे ग्रुप डीचा आता विषय काय नाही दादा. फक्त विषय काय दादा की जी SSC GDची पोरं जी तयारी करायला लागले ते लास्टचे दिवस आहेत दादा, एक 40 ते 45 दिवस. मी रात्री 8:30 वाजता काय करणार आहे, पोरांना एक चांगलं सजेशन देणार आहे. जर तुम्ही ते ऐकणार, ज्यांना ऐकेल दादा तो शुअर 125 130 प्लस करेल, शुअर म्हणतोय दादा. आणि railway चं आत्ता आपण सांगायलोय 23 जानेवारीला railway चं फॉर्म भरायला चालू होणार आहे. तुम्ही कुणी डॉक्युमेंट काढले नसेल, डॉक्युमेंटचं कसं व्हायला लागले पोरांनो, पोरांकडे डॉक्युमेंट क्लिअर नाहीत दादा. जी कोण EWS असेल ना दादा, EWS सेंट्रलचं काढा, स्टेट नाही चालत दादा. आता जी मराठा समाज आहे, मराठा समाजाने पण EWS सेंट्रलचं काढायचं आहे, निघतंय ते भावांनो, परत प्रॉब्लेम नको दादा. वेदांत CCTV मी ते सांगायला लागलो, EWS वाल्यांना सांगायलो. जी OBC असेल ना, सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट सगळ्यांनी काढून घ्यायचं दादा. नॉन क्रिमिनल SC ST ला नाही लागत. का तर 23 जानेवारीला फॉर्म भरायला चालू झालं ना, पुढं डॉक्युमेंटचं डोक्याला ताप घेऊ नका, डॉक्युमेंटमुळं फॉर्म भरणं सोडू नका. आणि आज संध्याकाळी 8:30 वाजता आहे ना दादा, SSC GDचं शेवटचं काही दिवस राहिलेत दादा, जरा नीट ऐका बाबांनो. RPFला मॅक्स टू मॅक्स 5 दिवस राहिलेत. आणि RPFला आता एक नीट सांगतोय दादा, आज सोमवार आहे दादा, 1 जानेवारीला सगळी लोक निवांत दारू बिरू पिऊन झोपलेले असतील, पण उद्या संध्याकाळी 8:30 वाजता जी RPF साठी आपलं लेक्चर चालू होणार आहे ते संध्याकाळी 12 पर्यंत लेक्चर चालणार. आता काय नाही लेक्चर उभा राहायचं काय नाही, काय प्रॉब्लेम नाही आता, का तर ऑलरेडी आपण 8:30 ते 10:30 10:45 पर्यंत घेतले, उद्या 11:30 पर्यंत लेक्चर असणार आहे RPF special. तुम्हाला काय वाटतंय दादा? हां लवकर लवकर बोला बरं. RPF साठी उद्या संध्याकाळी 8:30 ते 11:30 लेक्चर असेल, काय प्रॉब्लेम आहे का ते सांगा लवकर दादा.
हा, उद्या महाजनकोसाठी एक चांगली न्यूज असेल दादा, डोंट वरी. हा, चालेल का सगळ्याला? बाकी policebharti मराठी विजन एक्स्ट्रा बोलत बसू नको. अबे तू बाईच्या अवलाद आहे यार, तू कडू गडी म्हणून उगाच जन्मलाय, मला पण माहिती आहे. तुला सांगायला काय, 6 तारखेला RPFचा पेपर आहे आणि उद्या 8:30चं लेक्चर आहे ना, 8:30 पासून 11:30 पर्यंत लेक्चर, 9:30, 10:30, 11:30 झालं तर 12 पर्यंत घेऊ. सुरुवात आहे आणि सुरुवात चांगली करायची. हा, आता बघा, आज 8:30 वाजता SSC GDचा आहे का दादा? ज्याला SSC GDला बाबा 125 प्लस स्कोर घ्यायचा आहे कुणाला, की सर मला काही करून 125 प्लस स्कोर घ्यायचा आहे, ती पोरं 8:30ला प्रेझेंट राहतील दादा. SSC GDसाठी ज्यांना ऐकलं दादा महिना सव्वा महिना बस झालं. मी आत्ता पण बोलतोय दादा, त्यामुळं 8:30चं लेक्चर महत्वाचं आहे. 8:30पासनं 9:20 पर्यंत लेक्चर आहे, त्याच्यानंतर 10:30 वाजता. ह्यो काळ 2024 गेले, तुम्ही म्हणत असाल सर मटणाची पार्टी आहे, दारूची पार्टी आहे, असं आहे तसं आहे. भावांनो, शेवटी कॅलेंडर बदलले. हा, एक्झाम जवळ आहे ते, ती 31 डिसेंबर करायला आपल्याला काय अकाउंटला पगार बिगार जमा होत नाही दादा. एन्जॉय केला पाहिजे. हा ठीक आहे, लेक्चर झाल्यानंतर एन्जॉय कर ना, बरोबर आहे का नाही दादा? लेक्चर झाल्यानंतर एन्जॉय कर, तुला कोणीही नाही म्हणत नाही. पण आता लेक्चर करायचंय सगळ्यांनी 8:30ला, तर एवढं महत्वाचं आहे दादा. मी तुम्हाला ते पुस्तकं पोल पूर्ण हे करतो, तेवढं फक्त एकच पुस्तक वापरायचं. आत्ता पण बोलायला लागलोय दादा, लास्टचे 35 ते 40 दिवस ती पुस्तक आरामात एकदा नाही लय वेळा वाचून होतोय दादा. मी आत्ता पण बोलतोय, SSC GD वाले असतील किंवा RPF वाले असतील दादा. आणि एवढं कोण म्हणत नाही बाबा 40 दिवस तू हीच पुस्तक वाच, हीच वाप, कोणी म्हणत नाही. तरी पण तुम्हाला सगळ्याला सांगायला दादा, तेवढंच पुस्तक वापरायचं. NTPCचं नियोजन, अरे NTPCचं घेतोयच ना क्लास, RPF चालू आहे तर RPF घेणार ना. RPFचं 9:30 वाजता लेक्चर आहे, SSC GDचं लेक्चर आहे दादा. आणि उद्यापासून एक सांगायचं राहिले दादा, उद्याची गोष्ट वेगळी आहे, पण नवीन गोष्टी नवीनच केलेल्या बरं. 1 जानेवारीपासून दादा रोज 5 वाजता दादा महाजनकोचा क्लास असणार आहे उद्यापासून. का तर दिवस चांगला आहे दादा, नवीन सुरुवात आहे दादा, आणि नवीन सुरुवातीतच आपण काहीतरी केलेलं बरं असतं. आज 8:30 वाजता SSC GDसाठी महत्त्वाची एकच पुस्तक, तेवढं पुस्तक वाचो, 125 प्लस मार्क घे. मी या मताचा आहे दादा. ओके, RPF कॉन्स्टेबलला उद्या संध्याकाळी 8:30 ते 11:30 कंटिन्यू लेक्चर असणार आणि उद्या 8:30चं लेक्चर असणार आहे, ती मॉडर्न पेपरवर असणार आहे दादा. म्हणजे जसा पेपर असतो ना दादा, सेम त्या हिशोबानं क्वेश्चन असणार आहे दादा. हा, नितीश चव्हाण उद्या तेच करणार आहे दादा, आपल्या युट्यूबवर असणार आहे दादा, ॲपवर नाही दादा.
आज 8:30 वाजता फक्त SSC GDचं काय पुस्तक एवढंच वापरायचं, ह्याच्या पलीकडे दुसरं काय वापरायचं नाही. आणि 9:30 वाजता SSC GD आणि RPFचा आज 9:30 वाजता क्लास आहे. आज 31 डिसेंबर, 31 डिसेंबर जरी असेल, 10:30चा क्लास करा, 1.5 तास तुम्ही काय करायचं करा, नाहीतर 10:30पासून परत निवांत आहे दादा. 1 जानेवारी आले आणि कुणीही दादा आत्ता पण सांगालोय, कोण दारू वगैरे प्यायचं नियोजन करत असेल तर असल्या गोष्टी नका करू. अभ्यासाचं बघा, 8:30चं महत्त्वाचं लेक्चर ऐका, 9:30चं लेक्चर ऐका. झालं तर 9:30, 9:30पासून उशीरपर्यंत मी घेतो, का तर 3 वाजताचं लेक्चर बुडले मग. हां दीपक, तेच चालू करायला लागलोय. हां हां, आज RPF कॉन्स्टेबलचा आता जी हॉल तिकीट आहे का दादा, 2 किंवा 3 तारखेला हॉल तिकीट यायला चालू होईल दादा, त्यामुळे गडबड करू नका कोणी. हां, 2 किंवा 3 तारखेच्या पुढं तिथनं हॉल तिकीट यायला चालू होईल, सिटी वगैरे सगळं काय असेल ते. हां, आणि नोकरीला लागल्यावर एन्जॉय करायचं दादा, एवढं लक्षात ठेवा. आपण जवळ आहे नोकरीच्या, दिवस टाइम घालवू नका. 6 तारखेला, 8 तारखेपासून आपले RPFचे पेपर चालू होणार आहे, ज्याच्यासाठी आपण एवढे दिवस घासले ना, त्याचे पेपर चालू होणार आहे. त्यामुळे कोणीही मनाच्या गोष्टी करत बसू नका. 8:30 वाजता लेक्चर आहेच आपलं, त्याच्याबद्दल दुमत नाही काय. हां, उद्या मॅरेथॉन आहे दादा, ठीक आहे, त्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका कोणी. आणि लेक्चर बुडवू नका. आत्ता पण बोलायला माझ्या आत्ता चुकी झाली, मी उगाच टाईम तिथं जास्त घालवला. तशी तुम्ही आता उगाच चुकी करू नका भावांनो, शेवटी टाईम लय महत्त्वाचा असतोय. हां, ग्रुप डीच्या जागा वाढतील का रे भावा? तुम्ही अगोदर फॉर्म तर भरायला चालू होऊ द्या ना, ठीक आहे. हा, 8:30 वाजता आणि 9:30चं दोन्हीचं पण आत्ता शेड्यूल लावून ठेवतोय दादा, टेन्शन घ्यायचं काय कारण नाही कुणी. हा, आणि सगळ्यांनी प्रेझेंट राहायचं, जसा माहोल असतो ना आपला तसाच माहोल झाला पाहिजे. हा हा, टेस्ट सोडवायला चालू करा, काय प्रॉब्लेम नाही. 8:30 वाजता लेक्चर आहे दादा, 9:30 वाजता पण लेक्चर आहे दादा. अजून तसं ऑफिशियल काय आलं नाही की ITI लागतोय का नाही लागतोय ते, ठीक आहे. हा, मला सांगा, हे RPF वाले किती जण आहेत इथं? RPF वाले किती जण आहेत?
मी मला का निबार पोर आहे तिकडे RPF वाले पण. मग ठीक आहे दादा. लय जणांनी फॉर्म भरले दादा. SSC GDला पण जास्त आहे ती. आणि पहिली गोष्ट दादा, RPF, SSC GD, railway syllabus एक असतो दादा. प्रश्न काय वेगळे वगैरे तसलं काही नसतं, त्यामुळे कोणी लोड घ्यायचं काही कारण नाही. हां आहेत. मग आज 8:30 वाजता SSC GDचं सांगतोय आणि आत्ताच सांगतो दादा, 9:30 वाजता आहे का, 9:30 ते 11:30 आज लेक्चर घेतो दादा. बस आज चालेल का? 8:30 वाजता SSC GDचं पुस्तकाचं सांगतोय आणि 9:30 ते 11:30 RPF आणि SSC GD घेतो. म्हणजे आजचं दुपारचं 3चं लेक्चर बुडलेलं आणि आपलं रोजचं 1 तास असेल तसं चालेल. हां आणि तू क्वेश्चन कडक इस्तू लावूनच कार्यक्रम करू दादा. आणि सॉरी बाबांनो, 3चा आहे ना, गावाकडले आले होते दादा. आणि गावाकडले आल्यावर कसं असतं माहिती आहे तुम्हाला, एक आनंद वेगळा असतो दादा. त्यामुळं थोडं ते दुपारचं 3चं कॅन्सल झालं, म्हणून म्हणलं पोरांना येऊन दादा जरा थोडं, मला पण करमत नाही रे लेक्चर घेतल्याशिवाय, काय करणार मी तर. हां हां ठीक आहे. मुंबई पोलीसचं एक्झामचं अजून विद्या काय अपडेट नाहीत, 11-12 म्हणतात पण अजून तसं काय अपडेट नाहीत त्याचं. ठीक आहे. MTS result, अरे दादा SSC आजकाल रिझल्टला एवढा वेळ लावाले, तुम्ही GDला बघितलं नाही, महिना 2 महिना ते रिझल्टला पेंडिंग ठेवले होते त्यांनी. अरे दादा दीपा राठोड, प्रत्येक वर्षी जागा निघत असतात. railway चं 2025चं कॅलेंडर आहे, SSC GDचं पेपर आहे. तर काय तुम्ही नुसतं गुडघ्यात असल्यावर या पुरी ना काही विचार करतात हा? पुढच्या वर्षी जागा निघतेत का आणि ह्याचं जागा नाही, आमचं पण डोकं खराब आणि यांचं पण डोकं खराब. काय अवघड आहे लागा. हा मराठी विजन थांब जरा, अर्जंट काम आलंय म्हणून तर मी आलोय. 15-20 मिनिटं थांबून परत मला जायचं आहे अजून. हां ठीक आहे. SSC GDच्या पेपरमध्ये मार्क वाढत नाही. अरे थांब जरा, हळूहळू, अजून 30-40 दिवस आहेत दादा, 40 दिवसात नाही त्या गोष्टी होत्या त्या, एवढं का टेन्शन घ्यायला लागलं? रिलॅक्स राहायचं एकदम, ले वडाताण करायचं नाही दादा. ग्रुप डीचं 23 तारखेला चालू होते. आणि आत्ता पण सांगायलोय, railway ची पुस्तकं संपली ती दादा, SSC GDची पुस्तकं संपत आली ती. अजून कुणी SSC GDचं पुस्तक घेतलं नसेल, SSC GDचं पुस्तक railway ला पण चालतंय, SSCला पण चालतंय दादा. उलट त्याच्यापेक्षा पण जास्त कंटेंट SSC GDच्या पुस्तकामध्ये दिलाय. बघा शेवटी तुम्ही काय करता काय नाही. आता railway ची पुस्तकाची ऑर्डर कुणीही देऊ नका, railway ची मी नाही म्हणून सांगायलोय. SSC GDची पण पुस्तकं लवकर संपत आले ती, लवकरात लवकर घ्या.
कळते? आणि आता कळू दे किंमत. किंमत लोकांना कळत असते. मागच्या वेळेस SSC GDचं पुस्तक होतं, त्या पुस्तकावर पोरं सिलेक्ट झाले होते. आणि जेव्हा तुमची मित्र पुस्तक घेतील ते सिलेक्ट होतील दादा, त्यावेळेस तुम्हाला किंमत कळेल. ओके सर, टेस्ट सिरीज खूप अवघड आहे तुमच्या. हां, मी टेस्ट सिरीज खूप अवघड करतो आणि पेपर त्याच्यापेक्षा जास्त सोपा येतो. का तर तयारी अवघडची करून घ्यायची, म्हणजे पेपर त्यांना सोपा जाणार आहे. मी जर तयारी तुमच्याकडनं सोपी करून घेतली आणि पेपर काय करायचं आहे अवघडपर्यंत शिकवायचं रे दादा, परत पोरगा म्हणलं पाहिजे दादा. पुस्तक SSC GDचं लवकरात लवकर घ्या दादा. हां, पुस्तकं कमी राहिले ती ऑर्डर जास्त आहे त्या. railway चे आज किती तर पुस्तकं नाही म्हणून सांगितले, नाही म्हणून अगोदर वरडून सांगत होतो. आता परत हा पश्चाताप करत बसू नका. कोणाला नंबर माहीत नसेल 7057968327 त्या नंबरला SSC GDचे पुस्तकाची किंमत 500 रुपये या नंबरला पाठवायचे. 7057968327. नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड. एवढंच पुस्तक नीट वाचायचं. SSC GD असू दे दादा, तुझा RPF असू दे, NTPC असू दे, काय प्रॉब्लेम नाही. कंटेंट जास्त आहे, कंटेंटबद्दल नाही. मी आपण कधी काय तसलं काय खोटं बिटं तर बोलत नाही, जे आहे ते आहे रिअल. ठीक आहे. हां, अरे अग्निवीरची बॅच काय, आपली कुठली जरी बॅच घेतली तर अग्निवीर क्लिअर होऊन जातं. एवढं का टेन्शन घ्यायला अग्निवीरचं तुम्ही? हां, NTPCची एक्झाम एप्रिलमध्ये, जी NTPC वाले आहेत ना, आणि ज्या पोराकडे दादा railway आणि SSC GDचं पुस्तक आहे आणि बदला बॅच आहे, 100% तू पोस्ट करणार, 100%. कॉन्फिडंटली सांगतोय दादा तेवढ्या गोष्टी. हां, उद्या येणार आहे का? कुठे येणार आहे बनू? टेस्ट आहे ना NTPCची 299ला आहे आणि SSC GDची 249ला आहे. हां हां, आता तेच चालू करायचं दादा, म्हणून तर म्हणलं 8:30 वाजता येणार आहे लेक्चरला, 9:30 ते 11:30 काम लावून कार्यक्रम आहे, इस्तू लावून कार्यक्रम असते आपल्याकडं. तर एकदा चालू झालं गाड्या आणि पोरं पण मूडमध्ये येते ना, आपण पण मूडमध्ये असलं, विषय संपला. ते टाइम लेक्चर सुट्टीच नसते मग परत. ओके, जरा अकॅडमीवर जरा थोडा कार्यक्रम आहे, थोडा कार्यक्रम करून येतो. जे चालू करतो 8ला घेतोय ॲपला, 8:30ला घेतोय, 8:30पासून 11:30 11:45पर्यंत यूट्यूबलाच थांबतो. म्हणजे 1 जानेवारी सुद्धा मी तुमच्यासोबत असणार एवढं सांगतो बघा. म्हणजे आज 31 डिसेंबर आहे, 12 वाजून 1 मिनिटाला 1 जानेवारी होते दादा, म्हणजे सोबत राहतोय. म्हणजे ही वर्ष आपण सोबत असणार आहे याचा अर्थ. ओके बाबांनो, ऑफर आशिष, ए आशिष, तोबा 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 रे बाबा, ऑफर आणि पुस्तकाला. हा दादा, हां, ठीक आहे. ऑफर वगैरे मागू नका रे बाबा काय. हां, ठीक आहे. 8:30 वाजता पहिल्यांदा कार्यक्रम पुस्तकाचा आणि त्या पुस्तकातल्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवतोय आणि तेवढंच पुस्तक मी आत्ता पण सांगतोय, 8:30ला सगळ्यांनी प्रेझेंट राहायचं आणि 9:30, 8:30पासून 11:30, 11:45पर्यंत थांबा. परत पार्ट्या बिर्ट्या आहेच, आयुष्यभर पार्ट्याच करायच्या दादा. हां सर, आत्ता काढलं तर चालतंय. हा पूजा, चालतंय. OBC caste, central caste टाकलं तर. अरे दादा, SSC GDला सेंट्रलचंच लागतं, ग्रुप डीला पण सेंट्रलचंच लागतं दादा. हां, SSGDची बॅच फ्री द्या. फ्री काही नसतं किशोर इथं. हां, ओके. हां, 1 तारखेला आहे ना दादा, 1 तारखेला उद्या सांगणारच आहे मी सगळं. 1 तारखेला एक यूट्यूबला पण लेक्चर चालू होणार आहे आणि एक नवीन सुरुवात म्हणून एक बॅच पण चालू होणार. अजून काय करू लागा पोरांसाठी? हा, तब्येती बाद झाल्या लागा, गाल आत गेलं गाल एवढं वडाताण करून. कटणी करायला टाइम नाही. उठलं का सुटलं लेक्चर. स्वप्नात पोरं यायला लागली स्वप्नात, ऑफलाईनची, ऑनलाईनची. हां, क्रेझी ओके इयर बाबा. हां, चॅप्टर वाईज वगैरे सगळ्या टेस्ट आहेत तिथं. हां, उद्यापासून तुम्हाला अनाऊन्समेंट केली जाईल. सगळ्या गोष्टी उद्यापासून चालू होणार आहेत दादा. हां, ओके. 100% वाघमारे नागेश. ठीक आहे. आता किती वाजता भेटायचं आपल्याला? हा पूजा, पोरं बोलत असते इकडे तिकडे, एवढं काय विचार करायला लागले. SSGD एक महिन्यात पोस्ट निघेल का? बाबा, मन लावून जर केलं अर्धा तास रोजच होतं दादा, काय प्रॉब्लेम नाही. या पोरं पोस्ट काढायच्या टायमाला विचार करतात आणि एखाद्या पुरीला एका दिवसात काढतं, एका दिवसात अभिमानाने सांगणार, सर हिला एका दिवसात काढलेलं, हळदीला गेलो, नुसतं चार वेळा नजर विसवली, बस नंबरच घेतला हो. पण इथं पोस्टबद्दल लय विचारणार, सर एक महिन्यात निघेल का दोन महिन्यात निघेल का? हा, अरे बाबा. हा, ठीक आहे. हा, चालेल. संध्याकाळी भेटूया मग निवांत आपले आपण. आणि शेड्यूल वगैरे आत्ताच लावून ठेवतोय, परत डोक्याला ताप नको. ही अरे आम्रपाली, 6 जानेवारीपासून पेपर आहेत ना, मी सांगितले की बाबा.
हां, ओके, बरोबर 8:30 वाजता सगळ्यांनी यायचं आहे दादा. हां, इथं आता शेड्यूल वगैरे लावून ठेवतोय ॲपला, ॲपला म्हणतो यूट्यूबला. ॲपवरचा आहे शेड्यूल, एक शेड्यूल फक्त कॅन्सल केलेला आहे, थोडं अकॅडमीवर कार्यक्रम आहे. ओके दादा, चालेल, भेटूया 8:30 वाजता. लवकरात लवकर SSC GDचं पुस्तक घ्यायचं आहे, संपत आले ती. माहीत नसेल नंबर तर 7057968327 हा नंबर आहे. या नंबरला 500 रुपये पाठवा, नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड व्हॉट्सअपला पाठवा. व्हिडिओ लाईक करा. आत्ता लगेच शेड्यूल लावून ठेवतोय दादा, आणि पुस्तकं संपत आली आहेत, सरळ भाषेत सांगतोय. ठीक आहे, चालेल, भेटूया 8:30 वाजता आणि लवकरात लवकर पुस्तक ऑर्डर करा.